दिनांक 4/9/2024 रोजी संध्याकाळी 8 वाजून 40 मिनिटावर इसम नामे सय्यद मुशाहिद अली मुमताज अली राहणार उस्मानिया पार्क शिवाजीनगर जळगाव हा त्याचा साथीदार नदीम खान रहीम खान राहणार सुभाष चौक शनीपेठ 10 नंबर शाळाजवळ याच्यासह एकूण 3 लाख रुपये किमतीच्या 500 रुपये चलनाच्या 600 बनावट भारतीय चलनी नोटा त्यांच्या कब्जात बाळगून त्यांच्या ताब्यातील होंडा कंपनीची ड्रीम युगा मोटरसायकल क्रमांक MH 19 CD 5403 हिच्यावर वाहतूक करून वितरित करण्यासाठी भुसावळ शहरात आल्यानंतर इसम नामे अब्दुल हमीद कागल राहणार रसलपूर रोड अब्दुल हमीद चौक रावेर हा सदरचा बनावट भारतीय चलनी नोटा विकत घेताना मिळून आल्याने सदर आरोपितांवर भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. तपास दरम्यान आरोपी नामे सय्यद मुशाहिद अली मुमताज अली याच्याकडील अधिक चौकशी केली असता तो सदरच्या नोटा घेणे कामे आरोपी राहुल राजेंद्र काबरा राहणार चिखलधारा संभाजीनगर सुमारे 2 महिन्यापूर्वी बऱ्हाणपूर येथे गेला होता व आरोपी नामे प्रतीक नवलखे राहणार मालविया बऱ्हाणपूर मध्य प्रदेश याच्याकडून आम्ही सदरच्या बनावट नोटा घेऊन आलो होतो व आरोपी नामे प्रतीक नवलखे मध्य प्रदेश हा सदरचा बनावट नोटा छापतो व व्यवहार करतो याबाबतची माहिती त्यांनी दिली. तसेच आरोपी अब्दुल हमीद कागल यांच्याकडे चौकशी केली असता त्याने कबुली दिली की आरोपी नामे सय्यद मुशाहिद अली मुमताज अली राहणार जळगाव याचा मित्र राहुल राजेंद्र काबरा याने मला एक महिन्यापूर्वी बनवून त्यांचे सॅम्पल म्हणून 50,000 रुपये किमतीच्या 500 रुपये दराच्या 100 बनवून नोटा दिल्या होत्या व मी त्या माझ्या राहत्या घरी लपवून ठेवल्या आहेत असे सांगितले. बाजारपेठ पोलिसांनी आरोपी अब्दुल हमीद यांच्या घरून 50,000 रुपये किमतीच्या 500 रुपये चलनाच्या 100 बनावट नोटा जप्त केल्या. या दरम्यानातील आरोपी राजेंद्र काबरा राहणार चिखलधारा संभाजीनगर व प्रतीक नवलखे राहणार बऱ्हाणपूर हे सदर गुन्हा घडल्यापासून फरार आहेत. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.